नमस्कार श्रोते हो, दिवसेंदिवस राजकारण कॅश कास्ट क्राईम भोवती अडकत चाललेलं आहे आणि अशा परिस्थितीत बोटचेपी भूमिका घेणाऱ्यांचं प्रमाण वाढत चाललं असताना यावर जातीपातीच्या पल्याड बोलणं फार अवघड होत चाललेलं आहे. आणि स्पष्ट निर्भीड व्यक्तिमत्व, एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून बीड जिल्ह्यातील दादासाहेब मुंडे यांच्याकडे सगळेच जण पाहतात, आम्ही पाहतो. तर बिघडत चाललेलं राजकारण आणि वाढत चाललेला जातीवाद या विषयावर आपण त्यांचं मनोगत ऐकून घेणार आहोत. नमस्कार मुंडे साहेब, आपण श्रोत्यांना या विषयावर बोलावं, अत्यंत परखड निर्भीड बोलावं, कारण कडू औषध दिल्याशिवाय ताप कमी होत नाही. त्या भूमिकेतनं समाजात वाढत चाललेला ताप आणि संताप हा घालवायचा असेल तर आपल्यासारख्या लोकांनी हे बोलणं गरजेचं आहे. म्हणून जाणीवपूर्वक मी आता महूला निघालोय. मग म्हणलं आता चला आपले मित्र मार्गदर्शक यांची मुलाखत घेऊया, म्हणून मी तुम्हाला भेटलो. मला खात्री आहे की अत्यंत सडेतोड परखड आपण बोलाल.
महाराष्ट्रातलं एकूण जे चित्र आहे त्या चित्राबद्दल सगळ्यांनाच अस्वस्थता आहे. विशेषतः गेली 3-4 वर्षापासून अत्यंत समृद्ध अशा महाराष्ट्राला राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या कोणाची तरी नजर लागली असं चित्र एकंदरीत आहे. 1 मे 1960ला निर्माण झालेला हा महाराष्ट्र ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या क्षेत्रात औद्योगिक क्रांती केली, सामाजिक क्रांती झाली, छत्रपती शिवाजी महाराजांची उज्ज्वल परंपरा या राज्याला होती, आहे आणि ती राहील. मात्र काही लोक जाणीवपूर्वक या सगळ्या स्थितीला डिस्टर्ब करण्याचं, विस्कळीतपणा आणण्याचा प्रयत्न करत आहेत. महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, विशेषतः अनेक मोठ्या माणसांनी या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये आपल्याला आपला स्वतःचा वाटा दिलेला आहे, आपलं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. आता तुम्ही जसं म्हणालात की एकंदरीत महाराष्ट्रातलं राजकारण गढूळ झालंय, परिस्थिती बिघडली आहे, हाताखालीच्या बाहेर गेली आहे, तर मला वाटतं की याला कोण जबाबदार आहे या संदर्भात आपण चिंतन करणं गरजेचं आहे.
यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं स्वप्न पाहिली, 1962ला महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा आला आणि समाजातला शेवटचा घटक आहे ज्याच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी गेल्या पाहिजेत, त्याच्या मूलभूत समस्या ज्या आहेत, त्याच्या ज्या जगण्याच्या पद्धती आहेत, त्या संदर्भातला एक धोरणात्मक कार्यक्रम यशवंतरावांनी महाराष्ट्राला दिला होता. आणि त्या पद्धतीनं खरं म्हणजे साधारण 1980 पर्यंत महाराष्ट्रात सुरळीत होतं असं एकंदरीत चित्र होतं. 80 नंतर महाराष्ट्राच्या राजकारणाच्या काही संकल्पना बदलल्या. 82ला वसंतदादा पाटील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात एक क्रांतिकारी निर्णय घेतला आणि खाजगी शैक्षणिक धोरण राज्यामध्ये आलं. त्याच्यातून खरं म्हणजे ही जी मोठी विद्यापीठं उभी राहिली, मग भारतीय विद्यापीठ असेल, DY पाटलांचं असेल, माहिरीचं विद्यापीठ असेल, कमलबाबू कदमांचं विद्यापीठ असेल, या सगळ्या विद्यापीठांची निर्मिती झाली. आणि ज्या मुलांना शिक्षणासाठी महाराष्ट्राच्या बाहेर जावं लागायचं, परप्रांतात जावं लागायचं, अशा सगळ्या लोकांना शिक्षणाची सुविधा उपलब्ध झाली. आमचा समज असा होता की माणसं शिकली, सवरली, मोठी झाली तर सामाजिक सलोखा निर्माण करण्यात यशस्वी होईल. दुर्दैवानं माणसं जितकी जास्त शिकली तितकी जास्त जातीवादी झाली, तितकी जास्त धर्मवादी झाली, तितकी जास्त परंपरावादी झाली आणि स्वतःच्या जगण्याबद्दलच्या त्यांच्या कन्सेप्ट बदलल्या. सामाजिक जगणं जे होतं माणसाचं ते हळूहळू व्यक्तिगत स्वरूपाचं जगणं निर्माण झालं आणि त्याच्यातून मला वाटतं की हे सगळं चित्र आज आपण बघतो आहोत. या चित्रामध्ये काही गोष्टी आपल्याला प्रकर्षानं जाणवत आहेत की अलीकडच्या काळामध्ये विशेषतः 2002 नंतर जे चित्र आलंय ते चित्र मात्र फार भयानक आहे. कारण माहिती तंत्रज्ञानाचा जो उपयोग आपण बघतोय, विशेषतः 50 रुपयाचा नेट पॅक टाकला की तुम्हाला काही बोलायला मोकळं होऊन जाता तुम्ही, आणि पेस्ट आणि पोस्ट आणि फॉरवर्ड अशी जी संस्कृती निर्माण झाली अलीकडच्या काळात ती मात्र प्रचंड घातक आहे. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी नावाचा एक नवा प्रकार गेल्या 15-20 वर्षात आपण बघतोय की फेसबुकमध्ये आणि व्हॉट्सअपवर आलेली माहिती पुढे पाठवत असताना आपण त्याची कोणतीही काळजी घेत नाही आणि मग नको त्या गोष्टी नको त्या पद्धतीनं पुढे जातात आणि त्याचा परिणाम असा झाला की माणसाची अस्वस्थता वाढली आहे, समाजातली अस्वस्थता वाढली आहे. आणि मग वर्तमानपत्रामध्ये केव्हा तरी एखादी आलेली बातमी दुसऱ्या दिवशी वाचल्यानंतर कळायचं की काहीतरी काल घडलंय. आता परिस्थिती अशी आहे की वर्तमानपत्राच्या आधी, म्हणजे आता मी बोलतोय हे जर लाईव्ह असेल तर जगभरातल्या अनेक लोकांना ते बघायला मिळतं आणि मग बाहेर समाजाला कळण्यापूर्वी जो हे पाहतोय तो लगेच त्यातले काही शब्द काटणार, कापणार आणि लगेच मी काहीतरी चुकीचं बोललोय, कुणाचा तरी अवमान केलाय आणि ते व्हायरल होणार. मला वाटतं की ह्या व्हायरल संस्कृतीनं समाजाचं जगणं विस्कळीत केलंय, माणसाचा अस्थिरपणा वाढलाय. हा अस्थिरपणा जर आम्ही कमी करू शकलो नाही तर पुढे आपल्याला प्रचंड वेदना सहन कराव्या लागतील. हा जो एकसंघपणे हा देश म्हणजे 5000 वर्षाची परंपरा, उज्ज्वल परंपरा असलेला हा भारत, हा देश जर आम्हाला विनाशाच्या वाटेवर नेऊन ठेवायचा नसेल तर आम्ही फेसबुकला, व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला किंवा अन्य कोणत्या ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधावर व्यक्त होताना याचा समाजावर परिणाम होणार नाही वाईट, याची आम्ही काळजी घेतली पाहिजे. आणि चांगुलपणाची सुरुवात आपण स्वतःपासून केली पाहिजे, कारण तुम्ही दुसऱ्या कोणा अपेक्षा करा त्यांनी असं करू नये. मला असं वाटतं की मी सातत्याने हे सांगत राहतो की तुम्ही झाडं लावायची मोहीम राबवू नका, फक्त झाडं तोडायचे नाहीत याच्यासाठी प्रयत्न करा. झाडं उगवण्याची प्रक्रिया ही नैसर्गिक आहे, ती नॅचरल आहे, ती आपोआप येते. किंवा नदी साफ करण्याची प्रक्रिया तुम्ही करू नका, फक्त नदीत घाण होणार नाही एवढी काळजी घ्या. दरवर्षी पाऊस आला की नदी स्वतःला स्वच्छ करून घेते, हा नैसर्गिक गुणधर्म आहे. आणि म्हणून काही नैसर्गिक गोष्टी आम्ही स्वीकारल्या पाहिजेत. त्या जर स्वीकारू शकलो तर फेसबुकवर आलेल्या विचारवंतांचं पीक थोडं कमी केलं पाहिजे आपण. फेसबुकवर मधून प्रत्येक जण कुणाला काहीतरी सांगत राहतोय, कशासाठी सांगताय तुम्ही? म्हणजे मी असं विनोदाने म्हणतो कधी कधी की प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांनी सांगून सुद्धा कौरव सुधारले नाहीत. आता भगवान श्रीकृष्णाच्या तत्वज्ञानाने कौरवांचे वारस कसे सुधारणार आहेत हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून स्वतः कृष्ण वाचला पाहिजे. असं म्हटलं जातं की ज्याला कृष्ण समजतो त्याला प्रश्न पडत नाही, किंवा ज्याला कृष्ण समजतो म्हणजे जगातला एकमेव पुरुष आहे की जो कृष्ण आहे की जो सर्जन करतो आणि विसर्जन सुद्धा करतो. मला वाटतं की ही विचारधारा आपण समजून घेतली पाहिजे. दुसऱ्याचा धर्म कसा वाईट आहे हे सांगायला वेळ घालण्यापेक्षा माझ्या धर्मात काही चुका असतील तर त्या दुरुस्त करून माझा धर्म चांगला कसा करता येईल हा प्रयत्न मी केला पाहिजे. माझ्या जातीमधल्या काही दुरुस्त्या मी केल्या पाहिजे, दुसऱ्या जातीच्या उणीवा कशाला काढताय तुम्ही? मात्र महाराष्ट्रातलं हे चित्र अत्यंत ओंगाळवाण आहे आणि प्रत्येक गोष्टीचं खापर तुम्ही सरकारवर फोडणार असाल, प्रत्येक गोष्टीचं खापर तुम्ही पोलिसावर फोडणार असाल, प्रत्येक गोष्टीचं खातं तुम्ही अर्थव्यवस्थेवर फोडणार असाल तर हे चुकीचं आहे असं मला वाटतं. आपण सुद्धा याला जबाबदार नाहीत ना, याचा आपण विचार केला पाहिजे. आणि हा जर विचार करू शकलो तर फेसबुकवरच्या सगळ्या बातम्या ह्या प्रामाणिकपणे आपण स्वतःच्या बुद्धीला घासून बघितलं पाहिजे की बातमी आली आहे पण ही खरी आहे का, याचं थोडंसं बघितलं. मी एखादी गोष्ट म्हणतोय म्हणून ती अंतिम सत्य असं समजू नका, तर ऐकलेली गोष्ट खरंच खरी आहे का याचं तपासून बघण्याची तरी अक्कल स्वतःची वापरा. म्हणजे स्वतःच्या मस्तकामध्ये जे काही आहे त्या मस्तकामधल्या अनेक गोष्टी वापरा, स्वतःचा मेंदू वापरा. आणि हे जर वापरलं तर मला वाटतं तुमची अस्वस्थता होणार नाही. हे एकंदरीत चित्र थांबवायचं असेल तर आपल्याला सामूहिकपणे प्रयत्न करावे लागेल, त्याशिवाय दुसरा पर्याय असू शकत नाही.
म्हणजे नेमकं काय प्रयत्न करावे लागतील असं वाटतंय?
आपल्याला या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी काही कायद्याच्या दृष्टीनं विचार करावा लागेल, संविधानात्मक काही तरतुदी आपल्याला कराव्या लागतील. विशेषतः सोशल मीडियामध्ये जर काही बंधनं आणता आली तर ती आणण्यासाठी आता आपण सगळ्या स्तरावर प्रयत्न करतोय. मी रात्रीच एक बातमी वाचली की फेसबुकला आधार कार्ड लिंक करता येऊ शकतंय का, या संदर्भात एक विचार पुढे आलेला आहे कालपासून. आणि फेसबुकचं अकाउंट जर काढायचं असेल तर तुम्हाला आधार कार्ड द्यावं लागेल, म्हणजे किमान फेक अकाउंट्स जे निर्माण झाले ते कमी होतील आणि नक्की कोण आहे याच्या पाठीमागे हे आपल्याला कळेल. कारण आपण जे अस्वस्थ आहेत ना, ही खऱ्या माणसामुळे अस्वस्थ नाही आहेत, आपण चुकीच्या माणसामुळे जास्त अस्वस्थ आहेत, फेक अकाउंट्समुळे आपण जास्त अस्वस्थ आहोत. आणि म्हणून हे फेक अकाउंट्स जर कमी झाले तर मला वाटतं खोटी माहिती बाहेर यायचं होईल आणि म्हणून प्रामाणिकपणे माणूस शोधायला सोपं जाईल. म्हणजे शेवटी एक विकृती आहे समाजामध्ये, ती विकृती आपण सापडायला प्रयत्न होईल. त्याच्यामुळे संविधानात आणि घटनात्मक कायद्याच्या दृष्टीने काही केलं पाहिजे.
नेमकं माणसं याला राजकीय नेते जबाबदार आहेत की विकृत मानसिकतेचे लोक जबाबदार आहेत, राजकारण जबाबदार आहे का पैसा जबाबदार आहे?
नाही, भौतिक सुखामध्ये तर आपण बघतोय की नैसर्गिकरित्या माणूस जगणंच विसरलाय जवळपास. आता सगळ्या क्षेत्रामध्ये आपण बघतोय सध्या की माणसाला भौतिक सुखाची प्रचंड आवड निर्माण झालेली आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये अर्थ शोधला जातो आणि अर्थव्यवस्था आपली जी आहे म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेच्या कुवतीनुसार आपण विचार करायला पाहिजे, परंतु तो केला जात नाही. आणि एखादी छोटी चूक केल्याने सहजासहजी जर पैसे उपलब्ध होत असतील तर माणूस ती चूक करायला तयार झालाय. म्हणजे उदाहरणार्थ जर सांगायचं झालं की कसाब 10,000 रुपयासाठी भारतात आला होता असं सांगितलं जातं. म्हणजे विचार करा की कसाब सारखा माणूस एखाद्या देशाच्या विरुद्ध 10,000 रुपयासाठी जातो म्हणजे अर्थव्यवस्थेला किती महत्व आहे. आणि त्याला जो कोणी पैसे देणार आहे तो चुकीचा आहे, तो स्वतः चुकीचा आहे, त्यांनी इथं जेवण केलं ते चुकीचं आहे, त्याला ज्या पद्धतीने वागवलं गेलं हे चुकीचं आहे. म्हणजे याला एक घटक चुकीचा असं म्हणता येणार नाही. या सगळ्या गोष्टीला आपण सामूहिकपणे जबाबदारी आहे आपल्या सगळ्यांची. आणि जर सामूहिकपणे याच्यात जर मार्ग काढायचा असेल तर इथं नेत्यांनी बसलं पाहिजे, इथं पालकांनी बसलं पाहिजे, इथं विद्यार्थ्यांनी बसलं पाहिजे, इथं नागरिकांनी बसलं पाहिजे, इथं धर्मविचारकांनी बसलं पाहिजे, इथं तत्वचिंतकांनी बसलं पाहिजे आणि सामूहिकपणे प्रयत्न केला पाहिजे की आपल्यामध्ये ज्या चुकीचं काही घडतंय त्या चुकीच्या दुरुस्त्यासाठी सामूहिक प्रयत्न आवश्यक आहेत.
या ठिकाणी लोकनेते शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देशापेक्षा खुर्चीला जास्त महत्त्व देत आहेत. त्यामुळं परिस्थिती हाताबाहेर चाललेली आहे आणि मिळालेला मोका माळा चौका हा जो तो आपापल्या परीनं प्रयत्न करतोय. यावर तुमचं काय मत आहे?
खरं म्हणजे ही दोन्ही मोठी माणसं आहेत. शरदचंद्रजी पवार साहेबांचा जर विचार केला तर मला शरदचंद्रजी पवार गेल्या महिन्यापर्यंत एकदम भारी माणूस वाटलेला आहे. ज्या दिवशी त्यांनी शिंदेच्या व्यासपीठावर जाऊन शिंदेंनी राजकारणाला नवीन दिशा दिली असं विधान केलं त्या दिवशी मात्र प्रचंड वाईट वाटलं आणि असं वाटलं मनात कुठेतरी की या सगळ्याच्या पाठीमागे शरद पवारच आहेत की काय. कारण शेवटी शरद पवार एक असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी स्वतः त्यांच्या पत्नीने असं म्हटलेलं आहे कधीतरी की इतकी वर्ष झालं मलाच ते समजले नाही, त्याच्यामुळे महाराष्ट्राला काय समजणार आहे. परंतु पवार हे सातत्यानं एकीकडं विकासाचं राजकारण करतात, एकीकडं प्रगतीचं राजकारण करतात आणि दुसरीकडे मात्र खोड्या करतात, हे बी सत्य आहे. खोड्या करण्यामध्ये सुद्धा पवारांचा मोठा वाटा आहे की ते प्रत्येक महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या वेगवेगळ्या घरामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं वागलेले आहेत आणि एकीकडं त्यांनी दुसऱ्यांच्या घरामध्ये लक्ष घालणं आणि एकीकडे दुसरे स्वतःला मानणारी काही घरं निर्माण करणं, या म्हणजे काय म्हणू आपण त्याला की परंपरेच्या राजकारणाला पोषक वातावरण पवारांनी तयार केलं, त्याला ते जबाबदार आहेत. त्यांनी बी खरं म्हणजे मराठवाड्यावर अन्याय केला विशेषतः. आणि devendra fadnavis जे आहेत ते तर म्हणजे त्याच्या पुढचे आहेत असं माझं मत आहे. म्हणजे ते पवारांच्या पुढे आहेत, म्हणजे पवार तर फार अलीकडे आहेत, पवार त्याच्या पुढे आहेत. कारण एका दगडात दोन पक्षी मारणं असं मराठीमध्ये एक म्हण आहे आपल्याकडे.
पण devendra fadnavis तर एका दगडात अख्खा पक्षांचा थवाच मारतात. म्हणजे कुठेतरी निशाणा असतो त्यांचा आणि कुठेतरी ते करतात. आणि म्हणून गेली काही वर्ष झालं, म्हणजे 2014 ते 19चा जो देवेंद्र फडणवीसचा काळ आहे, मला वाटतं की देवेंद्र फडणवीस तेव्हा फार राजकारणी नव्हते, मात्र आत्ता तेव्हा जेव्हा मुख्यमंत्री झालेत तेव्हा ते फार राजकारणी झालेत असं मला वाटतं. ते राष्ट्रीय राजकारणात जाण्याच्या मूडमध्ये ते हे सगळं करत असावेत असंही शंका आहे. परंतु आपल्या महाराष्ट्रातला एखादा माणूस जर दिल्लीत जात असेल आणि मोठा होत असेल तर आपण त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. पण दिल्लीत जात असताना त्यांनी महाराष्ट्रातली माणसं दुखवली नाही पाहिजेत, कारण शेवटी तुम्ही दिल्लीत गेले काय अजून किती मोठे झाले तरी तुम्हाला महाराष्ट्रात परत यायचं हे लक्षात ठेवा. उडणाऱ्या पक्षांनी कायम हे लक्षात ठेवलं पाहिजे की आकाशात कितीही उंच जाऊन फिरून आलं तरी त्याला कुठल्या तरी वृक्षाच्या फांदीवरून पुन्हा थांबायचंय. महाराष्ट्र तुमच्या वृक्षाची फांदी आहे आणि म्हणून पवारांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी या दोघांनी लक्षात ठेवावं. महाराष्ट्रातलं जे अत्यंत घाणेरडं वातावरण झालंय याला हे दोन्हीही नेते जबाबदार आहेत. या दोन्ही नेत्यांनीच हे सगळं थांबवलंय. आणि तुम्हाला मी सांगतो की सत्ता किती मोठी असते, म्हणजे ते प्रश्नाला लागू नये म्हणून तुम्हाला एक उदाहरण सांगतो आणि तुमच्या जिल्ह्याशी संबंधित उदाहरण सांगतो. जुलै 2005ला महाराष्ट्रामध्ये प्रचंड पाऊस पडला होता आणि विशेषतः मुंबईमध्ये महापूर आला होता. आणि तेव्हा विलासराव मुख्यमंत्री होते राज्याचे आणि पूर्ण मुंबई पाण्यात बुडालेली होती. आणि अशा स्थितीमध्ये सगळ्या दूरदर्शनवर, सगळ्या चॅनल्सवर एक बातमी येत होती की पानी बढ़ रहा है, कभी भी चेंबूर डूब सकता है, पनवेल डूब सकता है, असं प्रचंड जोरजोरात बातम्या येत होत्या. आणि मग रात्री उशिरा विलासरावांनी ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावेंना फोन केला आणि सांगितलं की मधुकरराव काय करावं या प्रश्नावर. तर ते म्हणाले काही नाही, एक छोटं काम करा की तुम्ही पोलीस महासंचालकांना फोन लावा तत्कालीन. आणि ते म्हणले काय होईल, तर ते म्हणले काही नाही, तुम्ही एकदा लावा फोन आणि त्यांना फक्त असे सूचना द्या. विलासरावांनी इतक्या उशिरा रात्री 3:30च्या दरम्यान पोलीस महासंचालकांना फोन लावला आणि सांगितलं की काही चॅनलच्या लोकांशी बोलून घ्या. आणि मग त्या तत्कालीन पोलीस महासंचालकांनी चॅनलच्या लोकांना बोलणं केलं आणि 5 मिनिटानंतर असा चमत्कार झाला की टीव्हीवरच्या सगळ्या ब्रेकिंग न्यूज बदलल्या आणि अशी न्यूज आली की पानी कम हो रहा है, पानी उतर रहा है, पानी अब कुछ नहीं होगा, डरने की कोई बात नहीं. तर विलासरावांनी सकाळी मधुकर भावेंना फोन केला आणि त्यांनी सांगितलं अहो तुमचा सल्ला फार महत्वाचा झाला, काय झालं नेमकं? तर ते म्हणले काय माहित नाही, पण पोलीस महासंचालकांनी पाणी उतरवलं सगळं खाली चढत असलेलं. ते म्हणले काय केलं? तर पोलीस महासंचालक जेव्हा विचारलं गेलं की तुम्ही असं काय केलं होतं की एकदम सगळ्या बातम्या बदलल्या, तर ते म्हणाले काही नाही, मी सगळ्या संपादकांना फोन केला आणि सांगितलं की तुमच्या टीव्हीवर सध्या फार पाणी चढतंय, पण लक्षात ठेवा ही जरी बातमी खोटी निघली तर तुम्ही दुपारी सगळे संपादक जेलमध्ये असाल. झालं, संपलं, एवढाच निरोप दिला. साहेब 5 मिनिटामध्ये म्हणजे सत्ता काय करू शकते, म्हणजे एका निरोपावर टीव्हीवरचं सगळं पाणी खाली येत होतं आणि लोक, कारण त्या बातम्यामुळे त्या अफवेमुळे लोक घाबरलेली होती. आणि याचा अर्थ असा आहे की सरकार हे अंतिम आहे, सरकार काहीही करू शकतं. आणि म्हणून आता जे महाराष्ट्रातलं गढूळ झालेलं वातावरण हे जर थांबवायचं असेल तर सरकारने जर ठरवलं की चला मला उद्यापासून या या प्रकारच्या बातम्या तुमच्या स्क्रीनवर दिसल्या नाहीत पाहिजे, एक आदेश काढू द्या, एक सिंगल बातमी तुम्हाला 4, म्हणजे ज्याला तुम्ही काही कॅमेरेवाले, आमच्या जिल्ह्यात अशी परिस्थिती बद्दल साहेब की काही चॅनल्सनी इथे हॉटेलच्या रूम्स बुक करून ठेवल्यात सगळ्या हॉटेल्सला, आणि मुंबईचे सगळे पत्रकार सध्या बीडमध्ये आहेत. काही झालं की नेता लगेच, म्हणजे परवा आमच्याकडे छोटंसं काहीतरी प्रकरण झालं कारागृहामध्ये, सगळ्या चॅनल्सला दिवसभर तेवढ्याच बातम्या, कारागृहामध्ये मारामाऱ्या झाल्या, हे झालं ते झालं. शेवटी रात्री उशिरा पोलीस महासंचालकांनी खुलासा केला की असं काही झालेलं नाही, ही घटना खोटी आहे. मग का लोकांना त्रास देताय तुम्ही, का लोकांना अस्वस्थ करताय तुम्ही? आणि याच्या पाठीमागे सरकार म्हणून हे दोघं जबाबदार आहेत असं माझं मत आहे.
हे दोन माणसं लोकांना मजबूर करत आहेत, गुलाम करत आहेत आणि हे मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदीला म्हणायचं मी काय यांच्या मोदी माझ्या बोटाला पकडून राजकारणात आले, अरे किती कुठं हे पाप फेडणार आहेत. आणि त्याच प्रकारे देवेंद्र फडणवीस हे म्हणजे वेगवेगळ्या 5 तर PA लोकांना आमदार केलं, शेवटी धुणं धुणारे, कष्ट करणारे प्रामाणिक माणसांनी राजकारणात, व्यवसायात, उद्योग व्यवसाय सुद्धा देशोधडीला लागायची वेळ आलेली आहे. तर यावर सगळ्यात रामबाण इलाज वाढता जातीयवाद आणि नासत चाललेलं राजकारण, यावर दादा आपण शेवटचं उत्तर द्यावं अशी विनंती करतो.
सर, ह्याच्यामध्ये असं आहे की स्वतःचे PA आमदार केले, मला वाटतं गैर आहे असं काही मला वाटत नाही. त्याचं कारण सांगतो की कोणताही सत्तेत बसलेला जो माणूस असतो तो आपली माणसं सत्तेत बसवण्याचा प्रयत्न करत असतो. मला असं वाटतं की मग हे विलासरावनी का केलं नाही, हे विलासरावनी का केलं नाही, हे शरद पवारांनी का केलं नाही? हे शरद पवारांनी करायला हवं होतं ना, हे शरद पवारही करू शकले असते. हे शरद पवारांनी सुद्धा ही संधी भेटली तर त्यांनी करायला पाहिजे होतं. हे दुर्दैवाने त्यांनी केलं नाही. आणि आता आपण जे म्हणतोय ना की या दोघांनीच हे केलं किंवा या दोघांनीच असं करायला पाहिजे होतं, राजकारणामध्ये एक वैशिष्ट्य असं असतं की राजकारणामध्ये एकदा सत्तेत माणूस बसला की आपली माणसं तिथे बसवायची हे ठरलेलं असतं. आणि म्हणून त्यांनी PA बसवली, त्यांनी म्हणजे तो म्हणजे तुम्ही देवेंद्र फडणवीस आहेत ना, म्हणजे मला माहित नाही हे वादग्रस्त होऊ शकतं माझ्याकडून, पण मराठा साम्राज्य सुद्धा, पूर्ण मराठा साम्राज्य तुम्ही आमच्याशिवाय चालू शकत नाही, त्याच्यामुळे दरवर्षी तुम्हाला काय हवंय ते आमच्याकडून मागून घ्या, त्या बदल्यात आम्ही तुमचं राज्य सांभाळतो, असा प्रस्ताव ज्या पेशव्यांनी मराठा साम्राज्याला दिला होता त्या पेशव्यांचे देवेंद्र फडणवीस थेट वंशज आहेत. थेट म्हणजे अप्रत्यक्ष नाही, ते थेट वंशज आहेत. आणि फडणवीस या शब्दाचा अर्थ आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की साम्राज्य सांभाळणाऱ्या कारकून, त्या प्रक्रियेतला एक कारकून माणूस आहे तो. आता तुम्ही जे म्हणाले म्हणजे मोदींचा संदर्भ दिला, ते मोदी शहांचा सुद्धा इथला कारभार सांभाळण्याचं काम करतायत.
त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस अत्यंत चाणक्य आहेत, अत्यंत हुशार आहेत आणि ते अत्यंत महत्वाकांक्षी आहेत. विशेष म्हणजे आपल्या रस्त्यात जे जे लोक येतील त्यांची राजकीय दृष्ट्या कत्तल करण्याचं अत्यंत कुशल काम देवेंद्र फडणवीसनी केलंय. त्यांनी नाथाभाऊंना संपवलं, त्यांनी फुंडकरांना संपवलं, त्यांनी मुंडेंच्या वारसांना सुद्धा संपवलं. म्हणजे त्यांनी कोणताही राजकीय विरोधक महाराष्ट्राच्या राजकारणात जिवंत ठेवला नाही, तो जिवंत राहणार नाही याचा ते हिशोब करतात. ते शत्रूला त्रास देतात असं काही समजू नका. त्यांच्या जवळ असलेल्या सुद्धा काही उडणाऱ्या माणसांना ते थांबवतात. मग ते विखेंचं उदाहरण असू शकतं, ते महाजनांचं उदाहरण असू शकतं. म्हणून देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रामध्ये प्रचंड कुशल असा नेता आहे की तो हे सगळं करू शकतो. आणि शेवटी राजकारणाचं वैशिष्ट्य आहे की आपल्या माणसांची कत्तल केल्याशिवाय सिंहासनावर जाता येत नाही, हा इतिहास आहे. त्याच्यामुळे फक्त कत्तल कोणत्या पद्धतीची करायची एवढाच विषय आहे. आणि म्हणून ही जी काही तुम्हाला दिसतंय त्यांनी जवळची माणसं, शेवटी जवळची माणसं बसवण्यासाठी सत्ता असते असं चित्र आपलं सगळं एकंदरीत आहे. म्हणजे ते काही नवीन करतात असं नाही. उलट त्यांनी पीएला जे काही केलं, आमदार तुमच्याकडे विशेषतः तुम्ही त्याचे अनुभवी आहेत की त्यांचा सगळ्या हिस्ट्री जर पाहिली तर खरंच त्यांना आमदार करायला पाहिजे होता का असा प्रश्न आहे. त्यांनी परवा एक आमदार केला, त्या बदल्यात त्यांनी तिथल्या ज्याचं तिकीट नाकारलं त्याला विधान परिषदेला आमदार केलं. म्हणजे विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये आपली माणसं आणण्यासाठी सत्ता वापरायची. मला वाटतं सगळ्या राजकीय पक्षातल्या नेत्यांनी देवेंद्र फडणवीस हे शिकलं पाहिजे. कारण काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे सुद्धा सत्तेत होते, मात्र त्यांना आपली माणसं सत्ता असून सुद्धा सत्तेत बसवता आली नाही, आपल्या माणसांना सन्मान देता आला नाही, आपल्या माणसांना प्रतिष्ठा देता आली नाही. तुमच्या लातूर जिल्ह्यामधली अनेक उदाहरणं आम्हाला माहिती आहे. विलासरावानंतर तुमच्या जिल्ह्यात काँग्रेसची वहिवाट का लागली याचं एकमेव कारण आहे, सत्ता नव्हती का तिथे? सत्ता होती ना, पण तरी सुद्धा तुम्ही तुमच्या माणसाला सत्तेत बसू शकत नाही, कारण तुमचं मन तेवढं मोठं नाही. कारण सत्तेत आपली माणसं बसवण्यासाठी मन मोठं लागतं. ज्याला राजकारण मोठं करायचंय, म्हणजे आपण विचार करतो, आपण म्हणतो कधी कधी किंवा एखादा राजा जास्त लग्न का करायचा, हा साम्राज्य विस्ताराचा भाग होता. आता फक्त भाषा बदलली आहे की आता सोयरी करण्यापेक्षा कार्यकर्त्यांची टीम तयार करायची आणि ती मोठी करायची. ज्याचे कार्यकर्ते मोठे, ज्याची टीम मोठी, तो नेता मोठा. म्हणजे शेवटी लोकनेता होत तरी कसा असतो, तो याच पद्धतीने होतो. शरद पवाराकडे 365 घर आहेत म्हणून sharad pawar आहेत. हे जर 365 घर महाराष्ट्रात नसते मोठे कारखानदारांचे तर शरद पवारला तरी कुणी विचारलं असतं. शरद पवारांनी कारखानदारीच्या क्षेत्रात जे केलं ते देवेंद्रांना शक्य नाहीये. त्याचं कारण आहे की आता त्या गोष्टीला काही स्कोप राहिला नाही. म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांनी ज्या संस्था काढल्या त्या संस्था आपल्या लोकांच्या ताब्यात घ्यायचं असेल तर त्या ताकदीची माणसं तर उभी करावी लागतील. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस तो प्रयत्न करतायत की आधी माणसं उभी करतील आणि मग काँग्रेस राष्ट्रवादीच्या ताब्यातल्या संस्था काढून घेतील किंवा काँग्रेस राष्ट्रवादीमधल्या संस्थानिक माणसांना पक्षात घेतील आणि हे सगळं आपल्या ताब्यात घेतील, असा प्रयत्न त्यांचा आहे.
शेवटचा प्रश्न अत्यंत गंभीर प्रश्न आहे की ज्या प्रश्नावर सभागृहात सध्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा म्हटले होते, महाजन साहेब कोणाला सांगू, कोणत्या गाडीत बसून गेलात? पुन्हा shinde म्हणाले मुंडेंना, आम्हाला ठाऊक आहे करुणा दया. किंबहुना काल परवा एका मोठ्या नामांकित यूट्यूबरने अक्षरशः कपडे काढले आणि ज्यामध्ये की रंगल्या रात्री IAS officer बरोबर किंवा थायलंडमधनं मुनगंटीवारच्या आरोप केला गेला की बंगल्याचे करोडो रुपये दिले गेले. शेवटी म्हणजे पैसा, वुमेन आणि वेल्थ किती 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 कुठं माणसातला माणूस संपत चाललाय, यावर रामबाण उपाय काही आहे का? हे असंच चालणार?
मुळात या सगळ्या समस्येचं कारण आहे माहिती आणि तंत्रज्ञान. काय झालं की पूर्वी आपल्याकडे एखादी ह्या सगळ्या गोष्टी पूर्वी होत असतील राजकारणामध्ये, त्या काही नवीन नाही आहेत. म्हणजे अगदी तुम्ही राम कृष्ण यांच्यापासून जरी बघितलं तरी डाव प्रतिडाव ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या. हे अय्याशी करण्याचे प्रकरण हे बी होत होते. म्हणजे आपल्या पदरी बाया ठेवण्याचं वगैरे हा प्रकार राजकारणामध्ये काही नवीन वगैरे काही नाहीये. फक्त याला पुराव्याच्या दृष्टीने जर विचार केला तर आत्ता माहिती तंत्रज्ञाने या सगळ्या गोष्टी केल्यात. म्हणजे आता कसं आहे की माहिती तंत्रज्ञान इतकं पुढे गेलंय की तुम्ही कुठे गेलात, कुठल्या एअरपोर्टला आलात, कुठल्या बस स्टँडला गेलात, तिथून कुठे गेलात, हे सगळं आता माहिती झालंय. आणि काय झालं की याच्यामध्ये काही लोकांना बिझनेस दिसतोय, याच्यामध्ये व्यवसाय दिसतोय. म्हणजे tehelka.com पासून आपण बघतोय की सगळं ब्लॅकमेल करण्याची जी पद्धत सुरू झाली ती राजकारणामध्ये आता मोठ्या प्रमाणात सुरू झालेली. राजकीय नेत्याला ब्लॅकमेल करण्यासाठी त्याची खाजगी माहिती जवळ ठेवायची आणि मग त्याला ब्लॅकमेल करायचं आणि त्या माहितीच्या स्रोतातून या सगळ्या माहिती कलेक्ट होत आहेत. म्हणजे कोणता नेता परदेशात कशाला गेला, तिथून कशाला आला, कोणत्या राज्यात गेला. मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी होत असताना याच्यात दुसरा एक डाव असा आहे की ह्या सगळ्या गोष्टी करत असताना लोकांचं जे मूलभूत समस्येवरचं लक्ष आहे ते बाजूला जात आहे. म्हणजे लोकांच्या ज्या गरजा आहेत त्याच्यावर कोणी चर्चाच करत नाही. म्हणजे आम्ही आता दोन अधिवेशनं पाहिली की दोन्ही अधिवेशनामध्ये एकाही सामाजिक समस्येवर, शेतकऱ्याच्या प्रश्नावर, तरुणांच्या प्रश्नावर, कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर, उद्योजकांच्या प्रश्नावर, एवन पत्रकारांचा जो कायदा गेली काही वर्ष झालं मागताय पत्रकार तुम्ही सगळे, त्या कायद्यावर चर्चा झाली का? तर याचं उत्तर आहे नाही. म्हणजे अधिवेशन महिना महिना चालतं आणि मूलभूत समस्येवर चर्चा होत नाही, नको त्या समस्येवर चर्चा होते, नको त्या समस्या पुढे आणल्या जातात. आणि मग हे कसं करायचं, तर मग त्याचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी, म्हणजे परवा तुम्हाला माहित असेल की कोरटकरांचा विषय किती प्रतिष्ठेचा करायला पाहिजे, याला काही मर्यादा आहे की नाही, तरी केला जातो. दुसरं, भाजप आणि संघ परिवारातल्या काही माणसांनी विनाकारण महात्मा फुलेबद्दल, बाबासाहेबाबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त विधानं करायची आणि वातावरण तयार करून द्यायचं. म्हणजे कसलाही आधार नसताना एखाद्या महामाणसाबद्दल बोलायचं, म्हणजे तुम्ही हा विचारच नाही करत किंवा याचा दीर्घ परिणाम काय होणार आहे. आणि मग हा परिणाम जर थांबवायचा असेल, तुम्हाला हे सगळं थांबवायचंय, तुमची इच्छा आहे किंवा हे सगळं थांबलं पाहिजे, तर हे थांबवण्याचा एकमेव मार्ग असा आहे की ज्याच्या हातात कायदा आहे, ज्याच्या हातात सत्ता आहे, त्यांनी ठरवलं पाहिजे थांबवायचंय.
त्याच्या मनामधलं जे पाप आहे त्या पापाला ते थांबवणार आहेत का? जोपर्यंत त्यांच्या मनात आलेलं पाप थांबणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. आणि याच्यासाठी न्यायपालिका जी आहे ती सक्षम झाली पाहिजे, निर्भर झाली पाहिजे. आता न्यायपालिका जर समजा विश्वास उडत असेल लोकांचा तर मग कसं होणार आहे? आणि मग हे सगळं रसातळाला जात असेल, हे विनाशाकडे जाणार असेल, हा जर ग्लास भरणार असेल तर तो सांडेल. आणि मग शेवटी असं म्हटलं जातं की जिथे सहनशीलतेचा अंत होतो तिथे क्रांतीचा उदय होतो. हे सगळं सहनशीलता संपण्याकडे तर चाललं नाही ना, असाही प्रश्न पडतो.
धन्यवाद दादा, आपण बिझी शेड्यूलमध्ये असताना आणि मलाही मध्य प्रदेशात जात असताना चला म्हणलं, काही खूप दिवस झालं, खरं म्हणजे सातत्यानं आपल्यासारखा अभ्यास असलेले निर्भीड बोलणारी माणसं मिळत नाहीत, बोटचेपी भूमिका घेता दिसतात. आपण बोललात आमच्या फेसबुक यूट्यूबला, याबद्दल आपलं मनपूर्वक आभार मानतो. आपण आपलीही काळजी घ्या, समाजाचाही विचार करा. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.